आता आपण पोहोचलो आहोत गिरगावच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही पाहू शकता समोरच गिरगावचा राजा आहे. बघा केवढा मोठा मंडप आहे, म्हणजे गणेशाची मूर्ती सुद्धा खूप मोठी असणार आहे. गणपती बाबाचा मोदक खायला मिळतोय. मंडळी आता आपण पोहोचलो आहोत गिरगाव म्हणजेच गिरगावच्या चंदनवाडीमध्ये. तर आपण सर्वात पहिला गणपती आहे जो चंदनवाडी, अखिल चंदनवाडी आहे म्हणजेच गोड गणपती, त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. आणि आपण आगन आगमनामध्ये आपण चंदनवाडीचा गणपती पाहिला होता, जो गोड गणपती होता त्याचा आपण आगमन सोहळा पाहिला होता. खूप छान प्रकार असा गणपती सोहळा असतो. तर आता तो गणपती जिथे स्थापित झाला आहे तर तो मंडप आहे, तिकडचा देखावा आणि तिकडचा सजावट आपण पाहणार आहोत. तर समोरच तो गणपती आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला आपण जाऊया. आणि मंडप पण मोठा दिसत आहे, म्हणजे देखावा सुद्धा मोठाच असेल. तर चला आपण आता अखिल चंदनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे तिकडे भेट देऊया मंडपाला. चला आपण आता आत जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. खूप छान प्रकार असा इथे प्रवेशद्वार सजवण्यात आलेला आहे, पाहू शकता. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आपण नेहमीप्रमाणे आपले पादत्राणे बाहेर काढूया. छान, वा. बघा आगमनाच्या दिवशी आपल्याला किती गर्दी लोकांची होती, जाऊन आपल्याला दर्शन घेता येत नव्हतं, पण आता पहिल्या दिवशी गणपती बाप्पाचं आपल्याला इथे दर्शन घडलेलं आहे. गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे, पाहू शकता. अखिल चंदनवाडी गोड गणपती बाप्पा, त्याचं तुम्हाला मी ते दर्शन घडवत आहे. गोड गणपतीचं खूप अशा छान प्रकारे दर्शन झालेलं आहे. आगमनाच्या दिवशी एवढी गर्दी होती की जवळनं सुद्धा दर्शन घेता आलं नाही, पण आज पहिला दिवस होता आणि गोड गणपतीचं एवढंच जवळनं दर्शन घेतलं, गर्दी नाही काय नाही, खूप छान वाटलं. आता त्याच्या बाजूला एक चिरा बाजारचा राजा आहे, तर त्या गणपती तुम्हाला मी दर्शन घडवतो. या, हे बघा चिरा बाजारचा राजा आहे हा, काळबादेवी. खूप छान अशी गणेशाची.
गणपतीच्या दर्शनाला याल तर तुम्हाला जरासुद्धा गर्दी पाहायला मिळणार नाही. खूप छान अशा प्रकारे तुम्हाला दर्शन मिळेल. खूप जवळनं तुम्हाला दर्शन घेण्याचा योग मिळेल. हा होता चिरा बाजारचा राजा आणि त्याच्याच बाजूला एक गल्ली आहे जिथे कोलबाट लेन आहे. कोलबाट लेनचा सुद्धा गणपती खूप छान असतो, खूप छान अशी मूर्ती असते. तर आता तुम्हाला कोलबाट लेनचा जो गणपती आहे त्याचं सुद्धा दर्शन घडवतो. आज आपण पूर्ण गिरगावचे जितके सुद्धा गणपती आहेत त्या सर्व गणपतीचं आपण आज दर्शन घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. सर्व गणेश जे मंडप आहेत त्यांचा देखाव पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. खूप छान असं आप खूप छान अशी आज आपली सिरीज चालू आहे. सपोर्ट करा मंडळी, खूप मेहनत करावी लागत आहे. लॉग मी कधी बनवत नसतो, फक्त शॉर्ट व्हिडिओ बनवत असतो, पण हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. तर पाहू शकता बघा, कोलबाट लेनचा राजा आहे. इथे सुद्धा खूप मोठा गणपती बसतो, खूप छान असा गणपती असतो. तर तुम्हाला मी या गणपती सुद्धा दर्शन घडवतो. या बघा केवढा मोठा मंडप आहे, म्हणजे गणेशाची मूर्ती सुद्धा खूप मोठी असणार आहे. वा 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 छान, वा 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 जबरदस्त. ही सुद्धा वीस ते बावीस फुटाची गणेशाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. किती छान अशी उंच आणि उभी मूर्ती आहे. गणराय उभा आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला अजून क्लोज करून दर्शन घडवतो. कोलबाट लेनचा राजा आहे, कृष्णरूपी गणेश मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. आज गणपतीचा पहिला दिवस असल्यामुळे खूप छान असं दर्शन भेटत आहे. गणपतीच्या मंडपामध्ये मंडळाच्या कार्यकर्त्यांशिवाय कोणीच नाहीये, तर त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला खूप छान वाटत आहे, सुटसुटीत जागा असल्यामुळे. तर तुम्ही सुद्धा कधी व्हिडिओ बनवायला याल तर सकाळच्या टायमालाच या. शक्यतो सकाळी दहापासूनच तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. खूप छान अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवता येईल. तर चला अजून अजून आपण आजूबाजूचे सुद्धा गणपती आहेत ते सुद्धा त्यांचा देखावा आणि सजावट आपण पाहूया. तर चला, हां लग चालू.
शंकररूपी गणेशाची मूर्ती आहे आणि त्यांच्या खांद्यावर प्रभू श्रीराम आहेत. तुम्ही बघा किती छान अशी सुंदर सुबक मूर्ती बनवलेली आहे. प्रभू श्रीराम आहेत आणि शंकराची रूपी मूर्ती आहे. म्हणजे आता आपण जी गणेशाची मूर्ती पाहिली ती होती चिराबाजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. खूप छान अशी शंकराच्या रूपातील मूर्ती होती आणि त्यांच्या म्हणजे म्हणतात ना खांद्यावर, गणेशाच्या खांद्यावर प्रभू श्रीरामाची मूर्ती सुद्धा होती. खूप छान असं गणराय तुम्हाला ते पाहायला मिळाला. आणि तिथे गिरगावचा विघ्नहर्ता त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. तर चला आपण त्या गणेशाचं दर्शन घेऊया. गिरगावचा विघ्नहर्ता बोरभाट लेन, बोरभाट लेन ना दादा? ओके, आपण आज जाऊया गिरगावचा विघ्नहर्ता. वा छान, खूप छान अशी गणरायाची उभी उंच मूर्ती आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी गणरायाची उंच उभी मूर्ती आहे. आता आपण पोहोचलो आहोत गिरगावच्या राजाच्या प्रवेशद्वाराजवळ. तुम्ही पाहू शकता समोरच गिरगावचा राजा आहे. तर आता आपण गिरगावच्या राजाचं दर्शन घेणार आहोत. तिकडचा जो माहोल आहे म्हणजे तिकडचे जे सजावट आहे ते सर्व पाहणार आहोत. तर चला आता आपण गिरगावचा राजा याचं दर्शन घेऊया.
गणपती बाबाचा मोदक खायला मिळतोय. पहिल्या दिवशी गर्दी नसते ना, त्या दिवशी दर्शन खूप जवळ मिळतं, खूप छान वाटतं. म्हणून कधी मग तुम्ही गणपतीचे दर्शन करायला याल ना तर शक्यतो पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी आणि दुपारचा वेळ निवडा. तर हा होता गिरगावचा राजा. म्हणजे गिरगावचा हा जो गणपती आहे गिरगावचा राजा, त्याची खासियत म्हणजे तुम्हाला सांगतो, हा गणपती जागेवर बनतो आणि हा गणपती शाडू मातीचा आहे. भरपूर लोकांना गणपतीबद्दल माहिती नव्हती, मला सुद्धा आताच कळालं. मी ते आल्यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांशी मी संवाद साधला तर मला कळलं की हा गणपती हा शाडू मातीचा आहे आणि हा ह्या जागेवरच बनतो. अशी खूप छान अशी भव्य मूर्ती आपण आता पाहायला मिळाली. तर चला आपण आपला प्रवास जारी ठेवूया, सुरूच ठेवूया. तर आता आपण जवळपासचे अजून काही गणपती ते सुद्धा पाहण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत मोदक खातो. गणपती बाप्पा मोरया. गिरगाव येथील सर्व गणपती, त्यांचे सजावट आणि डेकोरेशन. पुढच्या व्लॉगमध्ये आपण खेतवाडीचे गणपती पाहणार आहोत, कारण खेतवाडीचे गणपती आहे त्यांचं देखावा आणि त्यांचा जो सजावट असते तो खूप छान प्रकारे केलेली असते. तर पुढच्या व्लॉगमध्ये आपण खेतवाडी सर्व गणपती पाहणार आहोत. आजचा व्हिडिओला आपण इथेच पूर्णविराम देत आहोत. व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. बाय.